नमस्कार, माझे नाव माजिद खान रज्जाक पठाण. रचना देशी गोसंवर्धन ट्रस्ट किंवा रचना खिल्लार फार्म या नावाने आमचा फार्म प्रसिद्ध आहे. आमच्याकडे ही जी बहुळा नावाची गाय आहे, हिच्या ह्या गायीवरती जगातला पहिला टेस्ट ट्यूब बेबीचा प्रयोग केला गेला. ह्या गायीचे स्त्रीबीज काढून लॅबोरेटरीमध्ये आपल्या बैलाचे सिमेन वापरून त्याच्यापासून गर्भ तयार केले गेले. ते दहा द गर्भ दहा गायींच्या पोटामध्ये ठेवले गेले. त्याच्यापासून आ सहा गायी नी वासरं दिली, त्याच्यापैकी चार वासरं जगली. असा हा जगातला पहिला खिल्लारचा टेस्ट ट्यूब बेबीचा प्रयोग केला. ही गाय दिसायला अतिशय सुंदर, हिचे शिंग चांगले, डोळ्यात काजळ चांगलं, ही गाय दुधालाही चांगली, आजाराला अजिबात बळी पडत नाही, असं सर्व गुण बघून ही गाय निवडली गेली. ही गाय निवड निवडण्यासाठी एक कमिटी स्थापन झाली होती, ज्याच्यामध्ये दिल्लीचे काही डॉक्टर लोक होते. त्याच्यानंतर ही गाय निवडून याच्यापासून जगातला पहिला टेस्ट ट्यूब बेबीचा प्रयोग आपण केला. I V एफमध्ये दोन प्रकारचं I V F असतंय, ते दोन्ही प्रकारच्या I V एफचे प्रयोग आपल्याकडे केले गेले. एक आहे इन विवो फर्टिलायझेशन, म्हणजे ह्या ही गाय माझावर आणून त्याच्याबरोबर ज्या रिसिपियंट गायी आहेत त्याही पंधरा वीस गायी माझावर आणल्या. ह्या गायीला वळू दाखवला आणि गर्भाशयामध्ये एक गर्भ तयार व्हायच्याऐवजी जास्त गर्भ तयार केले आणि ते जास्त गर्भ वेगवेगळ्या गायींच्या पोटामध्ये ठेवले गेले. त्याच्यापासून काही वासरं जन्माला घातली गेली. दुसरा I V एफचा जो प्रयोग आहे तो इन विट्रो फर्टिलायझेशन, तो इन विट्रो फर्टिलायझेशन जसं मी मगाशी सांगितलं की ह्या गायीचे स्त्री बीज म्हणजे उसाइट्स कलेक्ट केले गेले. ते उसाइट्स लॅबोरेटरीमध्ये मोबाईल व्हॅनमध्ये इथंच त्याच्यामध्ये सिमेंट टाकून त्याच्यापासून गर्भ तयार केले गेले. ते सात दिवसांचे गर्भ सात दिवस माझावर आलेल्या सात दिवसापूर्वी माझावर आलेल्या गायींच्या गर्भाशयामध्ये सोडून त्याच्यापासून वासरं जन्माला घातली गेली. असे I V एफचे दोन्ही प्रयोग रचना खिल्लार फार्मवरती यशस्वीपणे केले गेलेले आहेत. जर मला सहकार्य झालं तर हेच प्रयोग मला परत धनगरी खिल्लार, कोसा खिल्लार आणि कपिलामध्येही हे प्रयोग करण्याची माझी इच्छा आहे. ही गाय प्रथमतः रोगमुक्त आहे का नाही ते तपासलं गेलं. तर तपासणी करण्यासाठी बेंगलोर, हैदराबाद अशा लॅबोरेटरीमध्ये या गायींचं रक्त तपासणीसाठी दिलं. त्या गायी रोगमुक्त आहेत, बैल रोगमुक्त आहे हे अगोदर पाहिलं गेलं. त्याच्यानंतर हिचे जास्तीत जास्त स्त्रीबीज म्हणजे उसाइट्स मिळण्यासाठी हिला काही ट्रीटमेंट करायला लागतात. तिची औषधं परदेशात तयार होतात, ती औषधं मागवून ते औषधांची ट्रीटमेंट हिच्यावरती केली गेली आणि त्याच्यातून जास्तीत जास्त उसाइट्स कसे तयार होतील स्त्रीबीज आणि त्याच्यापासून सुदृढ गर्भ कसे तयार होतील ते पाहिलं गेलं. त्याचा खर्च करून त्याच्यानंतर ते फ्लशिंग करून ते गर्भ काढले गेले. ते काढून ज्या सरोगेट मदर आहेत, रिसिपियंट्स, त्या सरोगेट मदरच्या गर्भाशयामध्ये वेगवेगळे गर्भ सोडून ते गर्भ त्या गर्भाशयात जिवंत राहतील ह्याची काळजी घेतली गेली. त्याच्यासाठी आम्हाला थोडी अहोरात्र मेहनत घ्यायला लागली आणि ते यशस्वी करून दाखवलं आम्ही. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे पर्सेंटेज ऑफ प्रेग्नन्सी, गर्भधारणेचं प्रमाण हे आपल्याकडं जे मिळालं ते शासकीय नोंदी आहेत त्याच्यापेक्षाही चकित करण्याचं प्रमाण मिळालं. पण त्यासाठी आमची सगळी टीम, हा पप्पू आहे, रियाजभाई असतील आणि आमची पूर्णच टीम, ह्या टीमने अहोरात्र कष्ट घेतले. दिवसरात्र त्यांना आठ आठ तासाला जे ट्रीटमेंट द्यायला पाहिजे, इंजेक्शन्स द्यायला पाहिजेत, औषधं द्यायला पाहिजेत, ते वेळच्या वेळी दिले गेले. त्याच्यानंतर ह्या गायी गाभण राहिल्या. त्याच्या मागं बोलणं जेवढं सोपं आहे, करणं खूप अवघड आहे. त्याच्यामधून हा प्रयोग यशस्वी करून दाखवला. आता आमची इच्छा आहे की जशी काजळी खिलारमध्ये आम्ही प्रयोग केला तसाच कोसामध्ये, धनगरी खिलारमध्ये आम्हाला हा प्रयोग करायचा आहे. आणि जशी काजळी खिलारची प्रदर्शनं होतात तशीच कोसा आणि धनगरी खिलारमध्ये झाली पाहिजेत, शासन मान्यता मिळाली पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही काही प्रयत्न करत आहोत. त्यामुळेच माझ्याकडे तुम्हाला चांगल्या पद्धतीच्या धनगरी Khillar पण पाहायला मिळाल्या, कोसा Khillar पण पाहायला मिळाल्या. त्याच्यापासून चांगली पैदास घेऊन शासन दरबारी ह्या सर्व उपजाती जेवढ्या काही असतील त्या सगळ्यांना शासन मान्यता मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. जे वेगवेगळी प्रदर्शनं भरवली जातात तिथले जे आयोजक आहेत, त्यांच्या कमिट्या आहेत, त्यांच्याशी आमच्या चर्चा चालू आहेत की कोसा आणि धनगरी हे पण वेगवेगळे गट स्थापन करून त्याच्यामध्ये वेगवेगळे गटामध्ये वेगवेगळी बक्षिसं दिली गेली पाहिजेत, वेगळे पुरस्कार दिले गेले पाहिजेत.